हो, नाटक करायला आवडतं माणसाला. स्वतःला मोठं दाखवायचं, स्वतःच्या प्रतिमेला फुलं उधळायची. पण इतिहास आठवणीत ठेवणारे, पात्रांचा अभ्यास करणारे लोक अशा नाटकी विशेषणावर फिदा होत नाहीत. कारण त्यांनी पाहिलेलं असतं धूर्तपणा, धोरण, मतलबीपणा, कर्तृत्वापेक्षा प्रसिद्धीचा आडोसा आणि कौतुकाच्या शब्दात लावलेला स्वार्थ. महत्त्व, विशेष, महान हे शब्द सुमन असतात. भावनिक, मोहक, पण क्षणभंगूर. खरं कर्तृत्व मात्र शब्दाशिवायच उभं राहतं. या जगात अतिभोळं, अतिभावनिक होणं स्वतःलाच घातक ठरतं. कारण प्रसिद्धी ही वेळेपुरती असते, कालमर्यादेत अडकलेली, कालमर्यादेत अडकलेली. आज नाव असतात, उद्या फक्त नोंदी उरतात. माणसं जातात, माणसं जातात, कौतुक करणाऱ्यांनाही पुढं कौतुक सापडतं. लोकांना सतत स्तुतीत वेळ घालवणं शक्यच नसतं. त्यांना जगायचं असतं आपल्या गरजासाठी, आपल्या स्वार्थासाठी. शेवटी शांतपणे उरतो तोच जो स्वतःच्या मूल्यांशी प्रामाणिक असतो, प्रदर्शनाशिवाय जगतो आणि कौतुक नसलं तरीही स्वतःच्या अंतःकरणासमोर उभा राहू शकतो. स्वभाव बोलतो, बदलत जातो शब्दामधून, रंग चढतो उतरतो. बुद्धी, चातुर्य, शहाणपण भावनेच्या तालावर नाचतो. कधी विचारांचा स्वर शुद्ध, कधी प्रदर्शनाचा रंगमंच. नाटक आवडतं माणसाला, स्वतःचंच कौतुक, स्वतःचंच स्तवन. इतिहास मात्र विसरत नाही. पात्रांची मुखवटे ओळखतो. धूर्त, धोरणी, मतलबाची चेहरे. विशेषणावर कधी फिदा होत नाही. महान, विशेष, कर्तृत्ववान हे शब्द सुमन क्षणभंगूर. खरं काम बोलत राहतं. न बोलताही निर्विकार, स्थिर. भोळेपणा इथं महाग पडलं.
भोळेपण इथे महाग पडलं. भावनांचा बाजार लागला. भावनांना बाजार लागला. प्रसिद्धी ठराविक वेळेची. काल संपला की अस्तित्वही विरलं. आज नाव, उद्या शून्य. कौतुकालाही दुसरं लक्ष. लोक थांबत नाही स्तुतीत, त्यांना पुढचं जगायचं असतं प्रत्यक्ष. शेवटी उरतो तोच शांत, जो अभिनय टाळून जगतो. कौतुक नसतानाही स्वतःच्या अंतरात्म्याशी डोळे लावून.